हॅलो विश्वगुरुजी, काही प्रश्न होते, विचारू? माझ्या मित्राला ना इंजिनिअरिंगमध्ये टॉप मारूनही नोकरी मिळत नाही आहे. मी काय करू? शिकू की नको? गॅस, किराणा यावरून आमच्या घरात रोज वाद होत आहेत. बापाचा पगार वाढत नाही आहे, महागाई मात्र वाढते, ज्यामुळे माझ्या मायबापाचा संसार मोडायची वेळ आली. ती महागाई जरा कमी नाही का होऊ शकत? माझा बाप ज्या फॅक्टरीत काम करतो ना, त्याच्या मालकाने काल परत एक मोठी गाडी घेतली. आणि कालच माझ्या बापाने माझी कॉलेजची फी भरायची म्हणून आमची जुनी दोन चाकी विकली. श्रीमंत अजून श्रीमंत होतोय आणि गरीब अजूनच गरीब, हा भेद का? गेल्या वर्षी राजूच्या बापाने शेतात झाडाला लटकून आत्महत्या केली. तेव्हापासून रात्री जागून मी बापावर लक्ष ठेवतोय. तुम्ही आम्हा शेतकऱ्यांसाठी काहीच का करत नाही? आम्हा शेतकऱ्यांना सुखाची झोप लागावी असं तुम्हाला वाटत नाही का? आमचा आजा म्हणायचा की तुम्ही काळा पैसा परत आणणार आहात, सगळ्यांना पंधरा लाख देणार आहात. दहा वर्षापासून वाट बघत शेवटी आजा गेला माझा, पण काळा पैसा काही परत आला नाही. तुम्ही तुमचं वचन का पाळत नाही हो? आमच्या शाळेच्या बाई लहानपणी सांगायच्या की कोणी चिटिंग केली, गडबड घोटाळा केला तर त्यांना देव सुद्धा माफ करत नाही. मग चिटिंग करणारे तुमच्या पक्षात आले तर तुम्ही त्यांना कसं काय माफ करता? मी असं ऐकलंय की तुम्ही फक्त त्यांचंच ऐकता जे तुम्हाला इलेक्ट्रॉल बॉन्ड्सचं गिफ्ट देतात. तुम्ही त्यांना कॉन्ट्रॅक्ट वगैरे पण देता म्हणे, खरं आहे का? हे प्रश्न फक्त माझे नाही आहेत, देशातल्या प्रत्येक तरुणाच्या मनातले. पण नेहमीप्रमाणे तुम्ही उत्तर देणारच नाही. चला आपणच उत्तर शोधूया आणि विचारपूर्वक मत देऊया.